नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीत माझे पिता त्यांचे नाव विठ्ठल सखा, पंढरीत माझे पिता त्यांचे नाव विठ्ठल सखा. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीत माझी आई तिचे नाव रखमाबाई, पंढरीत माझी आई तिचे नाव रखमाबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीत माझा भाऊ, पंढरीत माझा भाऊ, त्याचे नाव पुंडलिक ठेवू, त्याचे नाव पुंडलिक ठेवू. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो.
पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीत माझी ताई तिचे नाव मुक्ताबाई. पंढरीत माझी ताई तिचे नाव मुक्ताबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.